पण केंद्रीय स्तरीय समितीने ज्या पद्धतीने अहवाल करणं गरजेचं अहवाल न झाल्यामुळं माझं समाधान झालेलं नाही कारण आठशे तीस योजना त्यामध्ये आम्हाला अधिकाऱ्यांनी दिला प्रत्यक्षरित्या त्या योजना पाहिल्यानंतर चाळीस पन्नास सुद्धा योजना पूर्ण झालेल्या नाही हा फक्त नगर जिल्ह्यातला स्कॅम्प नव्हे राज्यामध्ये जल निधीचा अपार केलेला स्कॅम्पे ही योजना फक्त अधिकारी आणि ठेकेदारांसाठीच राबवलेली प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळेल जलजीवनच्या बाबत मी अनेक दिवस झाले अनेक महिन्यापासून मी जलजीवनच्या भ्रष्टाचाराबाबत बोलतो त्याबाबत मी अनेक वेळा अधिकाऱ्यांशी संपर्क केला मी केंद्रीय स्तरी ती समिती सुद्धा त्या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये पाणीसाठी आली पाठपुराव केल्यानंतर पण त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक स्पॉट वर गेल्यानंतर काही व्हिडिओ घेतली काही फोटो कॉप्या घेतल्या पण केंद्रीय स्तरीय समितीने ज्या पद्धतीने अहवाल करणं गरजेचं तो पद्धतीचा अहवाल न झाल्यामुळं माझं समाधान झालेलं नाही कारण आठशे तीस योजना त्यामध्ये शिवसेना योजना पूर्ण झाल्याचा शब्द त्या ठिकाणी आम्हाला अधिकाऱ्यांनी दिला प्रत्यक्षरित्या त्या योजना पाहिल्यानंतर चाळीस पन्नास सुद्धा योजना पूर्ण झालेल्या नाही त्यामुळे मी काल सुद्धा एवढ्या जबाबदारीने जे बोललो त्यामागं ते कारण आहे मी काल सुद्धा शिवसाहेबांना सांगितलं तुमच्या फेरीत एक थे कमिटी बनवा ते कमिटी मध्ये माज, माझे काही टेक्निकल लोक द्या आणि ती सगळ्या कामांची पाहणी करू हा फक्त नगर जिल्ह्यातला स्कॅम्प नव्हे राज्यामध्ये जलजीवनच्या निधीचा अपार केलेला स्कॅम्पे ही योजना फक्त अधिकारी आणि ठेकेदारांसाठीच राबवलेली प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळत आहे मी त्यांना सांगितलं जर दोनशेला योजना पूर्ण झाल्या म्हणताना तुम्ही आता माझ्या बरोबर गाडीत चला जर दोनशे ला योजना पूर्ण असेल तर मी माझ्या लोकसभेत सदस्याचा राजीनामा देतो आणि जर नसेल झालं तुम्ही सगळ्यांनी राज्यानामध्ये हो देण्याची तयारी ठेवायची मी आजपर्यंत सा प्रसती क सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीड ती रलेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना फेअर बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नवप्रपगंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आने वागा कग जाने वागा है जाने वागा कग आने हो है राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्र स्पंदने संवेदनशीलतेने ने टिपनारे माध्यम मजे लेट्सअप मराठी जगा सोबत एक पाउल पुढ़े राहण्यासाठी साथी लेट्सअप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा